एक पटाला लागला तिकडं जयदीप पटेल. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू झाली आणि मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न जयदीपचा सुरुवातीला आक्रमक होतोय. टाळ्या करा जयदीप साठी. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. पुन्हा एकदा एकेरी पटाला लागला. ज्या निशांत कुमारनं महाराष्ट्रातली अनेक वादळं थोपवली त्या निशांत कुमारला जयदीप पाटील थोपवणार का? का पुन्हा एकदा निशांत कुमार आपली विजय घोडदौड कायम ठेवणार? या कुस्तीचा निकाल काही वेळामध्ये लागणार. टाळ्या करा जरा दोघांसाठी. शेख पहिला पुकार. कैलासवासी धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या स्मरणार्थ युवा नेते मुळशीचे मधुर शेठ दाभाडे आणि पैलवान अमित भाऊ पिंगळे यांच्या वतीनं अकरा लाख रुपये व चांदीची गदा. पैलवान तयारी करून चला आखाड्यावरती या. शबास निशांत, शबास जयदीप. अरे बाप रे बाप, बाहेरची लावली. टाळ्या करा की हो जरा. निशांत कुमार लाडेपोर ते रोखला. असं हे निशांत कुमार नावाचं वादळ जयदीप पाटील रोखणार का? पापण्या तेवढ्या मिटू नका. एक अटी तटीची लढत चालू आहे. शबास जयदीप, शबास निशांत. इकडं संदीप मोठेनं कब्जा घेतला. संदीप शबास. वैभव माने निघून जाण्याच्या तयारीमध्ये आणि किल्ली तोडून निघाला. शबास. निशांत कुमारनं कब्जा घेतलेला आहे जयदीप पाटील वरती. एक प्रेक्षणीय लढत चालू आहे. पापण्या तेवढ्या मिटू नका, काहीतरी घडतंय. आपले सर थोडं फिरत राहा. सिकंदर शेख माऊली कोकाटे पहिला पुकार. चला आखाड्यावरती या. शबास निशांत, शबास जयदीप. याच साठी केला होता टा. शबास. अरे बाप रे बाप. ओ निशांत कुमार लाडेपोर, टाळ्या करा टाळ्या. चांगल्यावरती चांगला विजय. उचलायला कोणी जाऊ नका.